येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा. गोड सुवृत्त ते सांगा, उत्सुक मी ऐकवा.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या सातव्या सत्रात आपले स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा अब्राहमाच्या पूर्वीच आहे हे आपण पाहिले. आज आपण तो अब्राहमापेक्षा श्रेष्ठ आहे हे पाहूया. उत्पत्ती 18वा अध्याय पहिल्या वचनात आपण वाचतो, अब्राहम दिवसाभर उन्हाच्या वेळी डेऱ्याच्या दाराशी बसला असता परमेश्वराने ममरेच्या एलोन राईत त्याला दर्शन दिले. इथे सदोम गमोराच्या नाशाच्या वेळी परमेश्वराने अब्राहमाला दर्शन दिल्याचे म्हटले आहे. पण शास्त्र तर म्हणते की देवाला कोणीही कधीही पाहिले नाही. मग अब्राहमाने कोणाला पाहिले? त्याने कोणाला नमन केले? कोणाचे स्वागत केले? कोणापुढे भोजन वाढले? त्याने कोणाकडे मध्यस्थी व याचना केली बरं? प्रियांनो, खरे पाहिले असता हे परमेश्वराने नव्हे तर प्रभू येशूने अब्राहमाला दिलेले दर्शन आहे. नवीन करारात देह धारण करून येण्याअगोदर प्रभू येशू ख्रिस्ताने जुन्या करारात दिलेल्या अनेक दर्शनांपैकी हे एक दर्शन आहे, ज्याला इंग्रजीत क्रिस्तोफनी म्हणतात. 18 अध्यायाच्या पुढील वचनात असे लिहिले आहे की अब्राहमाने त्याला प्रभू म्हणजे देव ह्या शब्दाने उच्चारले आणि त्याला नमन, वर्शिप करून त्याचा सन्मान व आदरातिथ्य केले. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा अब्राहमाच्या पूर्वीच आहे व तो अब्राहमापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण तो स्वतः देव आहे. अब्राहम देवाचा मित्र आहे, पण येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे. अब्राहम विश्वासणाऱ्यांचा पिता आहे, पण येशू ख्रिस्त हा विश्वासाचा उत्पादक व पूर्ण करणारा आहे. उत्पत्तीच्या 14व्या अध्यायात ज्या मलकीसदेकाने अब्राहमाकडून दशमांश स्वीकारला व त्याला भाकर आणि द्राक्षारस देऊन आशीर्वाद दिला, तो तर ख्रिस्ताचे दर्शक आहे. अब्राहमाप्रमाणे मलकीसदेकाच्या संप्रदायाप्रमाणे युगानुयुग याजक असलेल्या येशू ख्रिस्ताला आपण नमन करून त्याच्याकडून आशीर्वाद घेणार का? तर चला श्रोते हो, अब्राहमापेक्षा श्रेष्ठ असलेल्या या येशू ख्रिस्ताबद्दल अजून जाणून घेऊया की हा आहे तरी कोण?